श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. राष्ट्रीय अंधत्व आणि दृष्टिक्षीणता नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत आजपासून म्हणजे 19 फेब्रुवारी ते 4 मार्च 2024 या पंधरवड्यात राज्यभरात विशेष मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोहीम राबवण्यात येणार आहे. MAHARASHTRA शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं हाती घेतलेल्या या मोहिमेविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं MAHARASHTRA ला मोतीबिंदू मुक्त करण्याचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम हाती घेतला आहे. 19 फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या पंधरवड्यात राज्यभरात 1 लाख मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. यासाठी आरोग्य विभागाकडून जिल्हा स्तरावर नियोजन करण्यात आलं असून त्याचा राज्यातल्या नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन आरोग्य विभागानं केलं आहे. याविषयी सार्वजनिक आरोग्य विभागाचे अतिरिक्त संचालक डॉक्टर नितीन आंबाडेकर यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
कॅटरॅक्ट किंवा डोळ्याचा मोतीबिंदू आपण ज्याला म्हणतो, ही आपल्या एक काही प्रमाणात ही नॅचरल प्रक्रिया आहे. जसं वय वाढत जातं तसं आपल्या डोळ्यामधले जे लेन्स असतात ते धुसर होतात, त्याच्यातून जे किरण जातात आतमध्ये डोळ्याच्या मागच्या पटलावर पडतात, ती जाणं बंद होते आणि त्याच्यामुळे आपल्याला दिसायला लागत नाही. त्याला युजली आपण कॅटरॅक्ट झाला म्हणतो. नॅचरल प्रक्रिया असेल तर ती आपल्याला वयानुसार 50-55च्या वयानंतर अशा प्रकारच्या केसेस आपल्याला जास्त आढळतात किंवा अशा प्रकारचा कॅटरॅक्ट झाल्याचं दिसून येतो. मात्र जे जन्मतः सुद्धा काही मुलांना कॅटरॅक्ट किंवा नजर न येण्याचं, ज्याला आपण पांढरे टीक म्हणतो, हे असण्याचे चान्सेस आहेत. तर या दोन्ही प्रकारच्या लोकांची ट्रीटमेंट करणं आवश्यक आहे. तर याला आपण जर म्हटलं, कारण ही नॅचरल प्रोसेस असल्यामुळे बऱ्याच वेळेस हिला आपण असं म्हणू की प्रत्येकाला कॅटरॅक्ट होण्याचे चान्सेस आहे. त्यामुळे ज्याही वेळेस आणि याची लक्षणं म्हणजे तुम्हाला धुसर दिसायला लागणं, न दिसणं, डोळ्यामध्ये बुबुळाच्या तिथे पांढुरकं दिसायला लागणं, अशा प्रकारचे जर लक्षणं दिसले तर आपण सरकारी रुग्णालयात जाऊन तपासणी करून घेतली पाहिजे. लहान मुलांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर जन्मतः जर मुलाला असं तुम्हाला डोळ्यात पांढुरकं दिसत असेल तर त्याची तपासणी करून घेतली पाहिजे. कारण जर त्या लहान वयात त्याला जर दृष्टी आली तर त्याचं नंतरची डेव्हलपमेंट किंवा त्याचे इतर माइलस्टोन सुद्धा चांगल्या प्रकारे डेव्हलप होऊ शकतात. त्यामुळे दोन्ही प्रकारच्या ठिकाणी आपल्याला ही सुविधा सरकारी रुग्णालयात उपलब्ध आहे. तिथे चांगले नेत्रतज्ञ सुद्धा उपलब्ध आहेत, वैद्यकीय महाविद्यालयात सुद्धा नेत्रतज्ञ उपलब्ध आहेत. त्यामुळे आपण जर इथे आलात आणि तपासून घेतलं विलंब न करता तर आपल्याला याचा उपयोग चांगल्या प्रकारे होतो. ही शस्त्रक्रिया तसं म्हटलं तर बरीच सोपी शस्त्रक्रिया आहे. आता वेगवेगळ्या प्रकारच्या लेन्सेस सुद्धा आल्या आहेत. त्या लेन्सेस, फोल्डेबल लेन्सेस सुद्धा आपल्या शासकीय रुग्णालयात उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे फेको मशीनद्वारे सुद्धा सर्जरी शासकीय रुग्णालयामध्ये केली जाते. त्यामुळे आपण चांगल्या प्रकारे दृष्टीदान या मोहिमेद्वारे म्हणा किंवा इतर वेळेस सुद्धा देता येतं. नेत्रशल्य चिकित्सक आपल्या सगळ्या शासकीय रुग्णालयात उपलब्ध आहे. त्यामुळे या लोकांनी ज्यांचे 50, 55, 60 नंतर डोळ्यांनी कमी दिसायला लागेल त्यांनी नक्की कुठल्याही जवळच्या नजीकच्या शासकीय रुग्णालयात येऊन तपासणी करून घेणं आवश्यक आहे. तसंच तालुका स्तरावर ग्रामीण रुग्णालयात सुद्धा आमचे ऑप्थॅल्मिक ऑफिसर ठराविक दिवशी येतात, त्या दिवशी सुद्धा तपासणी करून घेतली तर याचं निदान होऊ शकतं. तसंच लहानपण बाळ जन्माला येतं त्यावेळेस जेव्हा आपण त्याची नजर बघतो त्यावेळेस जर कुठल्याही प्रकारे आपल्याला त्याच्यामध्ये लेन्सच्या ठिकाणी किंवा डोळ्याच्या मध्यभागात जर पांढरं दिसायला लागलं तर आपण ताबडतोब डॉक्टरांना दाखवणं, त्यांचा सल्ला घेणं हे जरुरी आहे. त्यामुळे त्याला लहानपण असताना इव्हन 1 वर्षाच्या खाली सुद्धा त्याचं ऑपरेशन करून आपण त्याला नजर देऊ शकतो. आपण आता सध्या एक पंधरवाडा राबवायचा प्रयत्न करतोय. याच्यामध्ये ज्यांना कॅटरॅक्ट आहेत अशा लोकांचे शोध ग्राम पातळीपासून घेतला जाणार आहे. त्याच्यामध्ये आमचे आरोग्य कर्मचारी असतील, ऑप्थॅल्मिक ऑफिसर असतील किंवा नेत्रशल्य चिकित्सक असतील, यांच्या माध्यमातून हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या, त्याचप्रमाणे गाव पातळीवर सुद्धा ज्यांना वयोवृद्ध लोकांना ज्यांना कॅटरॅक्ट झालेला आहे आणि त्याच्यामुळे अडचणी येत आहेत आणि कुठे त्यांना सुविधा कॅटरॅक्टची उपलब्ध होत नाही आहे, अशा सगळ्या लोकांना शोधून आपल्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये, त्याचप्रकारे काही NGOs आणि खाजगी संस्था यांच्याशी सुद्धा आपण टायअप केलेला आहे. अशा सर्व ठिकाणी त्यांचं कॅटरॅक्ट ऑपरेशन करण्याचा मानस आहे. याच्यामध्ये जवळपास या कालावधीमध्ये 1 लाखापेक्षा जास्त कॅटरॅक्ट ऑपरेशन आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून ज्यांना बऱ्याच दिवसापासून सोय कॅटरॅक्ट ऑपरेशनची भेटली नाही अशा लोकांची कॅटरॅक्ट मोतीबिंदू शस्त्रक्रिया याद्वारे करण्यात येणार आहे. याच्यामध्ये आपल्या आरोग्य विभागातील सर्व रुग्णालयात तसेच वैद्यकीय महाविद्यालयातील सुद्धा नेत्रतज्ञ हे सहभागी होणार आहेत. यांच्या ओटी ज्या आहेत त्या ओटीच सुसज्ज करण्यात आलेल्या आहेत आणि वॉर्ड सुद्धा सज्ज करण्यात आलेले आहे, जेणेकरून या लोकांना आपण जास्तीत जास्त सुविधा याद्वारे देऊ शकू. गाव पातळीवरून शासकीय वाहनाद्वारे सुद्धा सोय उपलब्ध करून देऊन जिथे कॅटरॅक्ट ऑपरेशन होणार आहे अशा ठिकाणी घेऊन नेल्या जाणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी आपण स्वतःहून सुद्धा यामध्ये सहभाग घ्यावं. त्याचप्रमाणे आपल्याला जर वाटत असेल की आपल्याला कॅटरॅक्ट झालेला आहे किंवा इतर कुठे खाजगीमध्ये सुद्धा सांगितलं असेल तरी सुद्धा त्यांनी शासकीय रुग्णालयामध्ये येऊन याची सुविधा घ्यावी. ही सर्व सुविधा सर्व शासकीय रुग्णालयामध्ये जिथे जिथे नेत्रशल्य चिकित्सा करण्याची सुविधा उपलब्ध आहे. मुख्यत्वे करून ही सुविधा वैद्यकीय महाविद्यालय, आपले जिल्हा स्तरावरील रुग्णालय आणि मोठी आणि तालुका स्तरावरील रुग्णालय इथे या सुविधा आपल्याला उपलब्ध आहेत. परंतु फेरीफेरीच्या लोकांना त्यांच्या नजीकच्या आरोग्य केंद्रामध्ये जर त्यांनी गेले आणि त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा आपली तपासणी करून घेतली तर त्यांना सुद्धा इथे संदर्भित केल्या जाणार. त्यामुळे यापुढे सुद्धा जरी मोहीम 4 तारखेला संपत असली, 4 मार्चला संपत असली, तरी यापुढे सुद्धा सर्वांनी शासकीय रुग्णालयात येऊन जर तपासणी करून घेतली तर त्यांना ही सुविधा मोफत उपलब्ध होऊ शकेल.
श्रोते हो, सार्वजनिक आरोग्य विभागाकडून राबवण्यात येत असलेल्या या विशेष मोतीबिंदू शस्त्रक्रिया कार्यक्रमासाठी शासकीय आरोग्य संस्थांसोबतच स्वयंसेवी संस्था आणि खाजगी संस्थांचंही सहकार्य घेण्यात येणार आहे. कोणत्याही व्यक्तीला मोतीबिंदू विषयक किंवा आरोग्यविषयक सल्ला हवा असेल तर अशा नागरिकांनी 104 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन आरोग्य विभागानं केलं आहे. नागरिकांना मोतीबिंदू हा आजार कोणत्याही वयात होऊ शकतो. असा हा मोतीबिंदू आजार नक्की कशामुळे होतो, त्याची लक्षणं काय आहेत आणि त्याबाबत नागरिकांनी काय काळजी घेणं आवश्यक आहे, याविषयी ज्येष्ठ नेत्ररोगतज्ञ तात्याराव लहाने यांच्याकडून जाणून घेऊया.
आपण आता 19 तारखेपासून ते मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत मोतीबिंदू मुक्त MAHARASHTRA हे एक अभियान चालवत आहोत शासनामार्फत. मग यामध्ये आपलं असं माहित पाहिजे की मोतीबिंदू म्हणजे काय. तर मोतीबिंदू हा वयामानाप्रमाणे होणारा आजार आहे. जसे आपले केस पांढरे होतात तसा हा मोतीबिंदू डोळ्यामध्ये होत असतो. आपल्या डोळ्यातला भिंग पांढरा होत असतं. हा लहानपणी होतो का? हो, लहानपणी पण कधी कधी अनुवंशिक आजार हा असू शकतो. त्याचबरोबर मार लागल्याने पण मोतीबिंदू होत असतो किंवा इतर काही आजार झाले तरी, डायबिटीस सारखे आजार झाले, मधुमेह, तरी मोतीबिंदू होत असतो. तर या मोतीबिंदूचं अभियान आपल्याला का चालवावं लागत आहे? त्याचं कारण असं आहे, मधल्या काळामध्ये कोविड झाल्यामुळे 2 वर्षामध्ये या मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया कमी झाल्या आणि म्हणून भारत देशामध्ये 1 कोटी 2 लाख मोतीबिंदूचा बॅकलॉग निर्माण झाला आहे. त्यातील या 3 वर्षामध्ये आपला MAHARASHTRA मध्ये 27 लाख शस्त्रक्रिया करायच्या आहे आणि या 27 लाख शस्त्रक्रिया आपला करायच्या असल्यामुळं आपण असं अभियान घेऊन हे करत आहोत. त्याचं कारण असं आहे, कारण बरेचसे मोतीबिंदू पिकले आहेत, एका डोळ्याचा पिकलेला आहे, काही लोकांचे दोन्ही डोळ्याचे पिकलेले आहेत आणि मोतीबिंदू पिकल्यामुळे त्या एका डोळ्याने किंवा दोन्ही डोळ्याने दिसण्याचं कमी झालं आहे. आणि म्हणून जे मोतीबिंदू पिकलेले आहेत त्या पिकलेल्या मोतीबिंदूला काढण्यासाठी आपण हे जे काही अभियान आहे हे चालवत आहोत. मग यामध्ये आपण काय करतो, तर यामध्ये आपल्याकडे आपल्या डोळ्याची तपासणी आपण करतो. तपासणी केल्यानंतर जवळच्या डोळ्याच्या रुग्णालयात घेऊन जातो आणि तिथं नेत्रतज्ञ आपलं 3-4 पद्धतीनं ऑपरेशन करतात. पहिलं असतं की टाके न घेता, टाके न देता एक स्मॉल इन्सिजन सर्जरी नावाचं सर्जरी असतं, त्याच्यात लेन्स बसवून ऑपरेशन केलं जातं. दुसरं आता फेको पद्धत असते, फेको इमल्सिफिकेशन पद्धतीने डोळ्यामध्ये गडी होणारा लेन्स बसवून त्याचं ऑपरेशन आपण करत असतो. आणि तिसरं आता नवीन पद्धत आहे लेसरची शस्त्रक्रिया, ती आणखी फार प्रख्यात झालेली नाही आहे. तर या मोतीबिंदूमध्ये कधी त्याचं ऑपरेशन करावं, तर यामध्ये लोकांचे समज गैरसमज खूप आहेत. तर मोतीबिंदूमध्ये आपण तो पांढरा होऊन आंधळा होईपर्यंत ऑपरेशन करण्यासाठी थांबतो, पण तसं करण्याची गरज नाही. तर हा मोतीबिंदू लवकरात लवकर काढल्याने त्यामध्ये आपला जो लेन्स आहे तो बसवणं शक्य होतं आणि ते झाल्यानंतर आपली दृष्टी पूर्ववत होते. आणि म्हणून आपण वाट न पाहता मोतीबिंदूची तपासणी आणि त्याच्यावर उपचार करून घ्यायला पाहिजे. आणि सर्व शासकीय रुग्णालयामध्ये अंधत्व नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत यावर उपचार करता येतात. आणि त्यासाठी आपण जवळचं कुठलंही एक प्राथमिक आरोग्य केंद्रात जरी गेलात तरी तुम्हाला तिथे तपासून त्याचे कुठे उपचार होतील हे सर्व उपचार मोफत होतात. हे उपचार करण्यासाठी कुठल्याही केंद्रामध्ये पैसे लागत नाहीत. आणि म्हणून आपण प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा district hospital, sub district hospital या ठिकाणी आपण गेलात तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला त्याच्यावर उपाय करणं शक्य होतं. हे उपाय केल्यानंतर विश्रांती किती दिवस घ्यावी लागते, तर विश्रांती 8 दिवस घ्यावी लागते. पूर्वीच्या काळी 40 दिवस घ्यावी लागायची, पण आता बिना टाक्याचं ऑपरेशन झाल्या आता 40 दिवस विश्रांती घ्यावी लागत नाही. मोतीबिंदू नंतर डोळ्यात लेन्स बसवलेला असतो आणि ऑपरेशन केल्यामुळे डोळ्याला पाणी येतं, डोळा लाल होतो, डोळा दुखतो, डोळा खुपतो, डोळा सुजतो. तर याच्यासाठी एकच गोष्ट आहे की जे दिलेलं औषध आहे ते पहिल्या आठवड्यामध्ये 2-2 तासांनी 8 वेळा टाकायचंय, दुसऱ्या आठवड्यामध्ये 3-3 तासांनी दिवसातनं 6 वेळा टाकायचंय, त्याच्यानंतर तिसऱ्या आठवड्यामध्ये 4 वेळा टाकायचंय, चौथ्या आठवड्यामध्ये 3 वेळा टाकायचंय आणि पाचव्या आठवड्यामध्ये 2 वेळा टाकायचंय. असं दिलेलं औषध 5 आठवडे टाकायचं आहे. हे औषधही आपलं शासनामार्फत दिलं जातं. आणि तपासणीसाठी 7 दिवसानंतर एकदा यायचंय आणि 40 दिवसानंतर एकदा यायचंय. त्याचबरोबर 40 दिवसानंतर आपला चष्म्याचा नंबर काढून शासनामार्फत हा चष्मा देखील पुरवला जाणार आहे. म्हणजे आपलं ऑपरेशन होईल, ऑपरेशन झाल्यानंतर डोळ्यात लेन्स बसवला जाईल, त्याचबरोबर घरी काळजी घेण्यासाठी आपला काळा चष्मा दिला जाईल शासनामार्फत, औषधी शासनामार्फत दिलं जाईल आणि लागणाऱ्या दुसरी बाटली, 2 बाटल्या लागतात, ती दुसरी बाटलीही शासनामार्फत दिली जाईल. आणि असं केल्याने आपल्या जे मोतीबिंदूमुळे जे अंधत्व आलंय ते अंधत्व आपलं नाहीसं होणार आहे. आणि म्हणून आपल्या मनातले गैरसमज काढून टाका. त्याचबरोबर आपले जे आजार आहेत की हृदयाचा आजार, मी आताच वसमतला गेलो होतो तर तिथं मी पाहिलं की हृदयाचे आजार असणारे लोक खेड्यामध्ये पण झाले आहेत आणि म्हणून अशा वेळेस त्यांच्या शस्त्रक्रिया होत नाहीत. त्यामुळे तुम्हाला मोठ्या दवाखान्यात म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलला जावं लागतं. आपला जो मधुमेह, शुगर आहे, लोकांच्या मनात गैरसमज झाले आहेत की शुगर असेल, डायबिटीज असेल तर गुळाचा चहा चालतो, त्यामुळे शुगर वाढत आहे. गुळाचा चहा डायबिटीज मध्ये चालत नाही, कारण गुळ हा साखरेपेक्षा वाईट असतो.
तर आपण सगळ्यांनीच गुळाचा चहा पिऊ नये, तो मधुमेहामध्ये चालत नाही, डायबिटीज मध्ये किंवा शुगरमध्ये गुळाचा चहा पिणं ही चुकीची माहिती आपल्यापर्यंत आली आहे, ती आपण टाळावी आणि तसं करून आपला मधुमेह कंट्रोल करावा, बीपी कंट्रोल करावं, आपले जे आजार आहेत ते कमी करावे, रक्त तपासावं. आणि हे रक्त तपासणी ही मोफत सर्व रुग्णालयामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रापासून सिव्हिल हॉस्पिटल, मेडिकल कॉलेजेस सगळे या सगळीकडे हे अभियान चालू आहे. तर या अभियाना अंतर्गत आपला कमी दिसत असेल, आपला एक डोळा बंद करून बघा, आपला कमी दिसत असेल तर आपण जवळच्या दवाखान्यात जा आणि आपल्या डोळ्याचं ऑपरेशन करून घ्या. ते केल्याने तुमची दृष्टी परत येणार आहे आणि शासनाची ही जी योजना आहे या योजनेचा आपल्यापर्यंत लाभ होईल. मी आपल्या सगळ्यांना मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्यासाठी शुभेच्छा देतो. आपण पुढे याल आणि आपल्या डोळ्यावर शस्त्रक्रिया करून घ्याल अशी अपेक्षा बाळगतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि शासन जे काम करत आहे शासनाचं मी मनापासून अभिनंदन करतो की खूप चांगलं काम, कारण या वयामध्ये म्हणजे वृद्ध वयामध्ये नातेवाईक पेशंटला घेऊन येत नाहीत, तर शासन त्यांचं नातेवाईक होऊ म्हणून काम करत आहे, त्यामुळे शासनाचं मनापासून अभिनंदन.
श्रोते हो, केंद्र सरकारकडून जून 2022 पासून देशभरात राष्ट्रीय नेत्रज्योती अभियान ही विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत 50 वर्ष किंवा त्याहून अधिक वय असलेल्या लोकांमध्ये अंधत्व आणि SVI कारणीभूत असलेल्या मोतीबिंदू शस्त्रक्रियांचा अनुशेष पूर्णपणे भरून काढण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलं आहे. या अंतर्गत 2022 या वर्षापासून 2025 दरम्यान 27 लाख मोतीबिंदू शस्त्रक्रियांचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. यापैकी 2022-2023 मध्ये 112% तर 2023-2024 या आर्थिक वर्षात डिसेंबर महिन्यापर्यंत 67% उद्दिष्ट पूर्ण झाल्याचं शासकीय आकडेवारीवरून स्पष्ट झालं आहे. आता 2023 आणि 24 या वर्षात मोतीबिंदू शस्त्रक्रियेचं संपूर्ण उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी 19 फेब्रुवारी ते 4 मार्च दरम्यान संपूर्ण राज्यात ही विशेष मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोहीम सुरू झाली आहे. या मोहिमेसाठी सरकारनं केलेली तयारी आणि त्यासाठी ठेवलेलं उद्दिष्ट पूर्ण झालं तर मोतीबिंदू मुक्त MAHARASHTRA ही संकल्पना पूर्ण होण्यास वेळ लागणार नाही. श्रोते हो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती राजेश शेजवळे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन अमिता बडे.